नमस्कार, तुम्ही बघत आहात महाशिवरात्रीची महाथाळी. यामध्ये याच्या आधीचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली आलू पराठा ही रेसिपी. आलू पराठा म्हणजे उपवासाचा आलू पराठा. जर बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि उपवास केला असं अगदी वाटणारसुद्धा नाही. आता बाकीच्या रेसिपीज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीची महाथाळी. याच्या आधीचा जो व्हिडिओ होता तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला उपवासाचा आलू पराठा ही रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी हा दुसरा व्हिडिओ बनवते. तर त्याच आलू पराठ्यासोबत जाणारी एक छान अशी उपवासाची भाजी की जी तुम्ही इतर वेळेला जेव्हा डोसा घरी बनवता त्यावेळेला सुद्धा त्याच्यासोबत चालू शकते, अशी एक उपवासाची भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि इतर छोट्या मोठ्या रेसिपीज आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आपण बघूया महाशिवरात्रीची महाथाळी पार्ट 2.
उपवासाची chutny किंवा आमटी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एका मिक्सर जारमध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि अगदी 2 इंच खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे मी. 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत. याच्यासोबतच आपण थोडीशी कोथिंबीर घेऊया. कोथिंबीरीने टेस्ट खूप छान येते आणि चवीप्रमाणे लाल तिखट घ्यायचं आहे. हे मसाल्याचं तिखट नाही आहे, फिक्कं फक्त मिरची पावडर आहे. थोडंसं पाणी घालून याची छान पेस्ट बनवलेली आहे. अशा पद्धतीनं आपण छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही रेसिपी आपण उपवासासाठी बनवतोय. सो मी इथे 2 चमचे तूप गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि जी आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ती सगळी पेस्ट आपण याच्यामध्ये काढून घेऊया. तूप फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, त्याच्यातून धूर येऊ द्यायचा नाही आहे. तूप मेल्ट झालं की लगेचच आपण त्याच्यामध्ये मसाला घातलेला आहे आणि या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर या पाण्याला 2 ते 3 मिनिट चांगली उकळी आणायची आहे. त्याच्या आधी मी इथे घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ. आता तुम्ही बघू शकता आमटीला छान उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहेत उकडलेले बटाटे. बटाट्यांच्या ऐवजी तुम्ही इथे उकडलेल्या केळी, कच्च्या केळी किंवा पनीरसुद्धा घालू शकता. आता याला आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगलं शिजू द्यायचं आहे आणि वरून पुन्हा आपण हिरवीगार ताजी कोथिंबीर भुरभुरणार आहोत.
आता इथे तयार झालेली आहे आपली उपवासाची आमटी किंवा भाजी, तुम्ही काहीही म्हणू शकता. ही भाजी डोस्यासोबत सुद्धा छान लागते. आपण जे रेग्युलरली डोसे बनवतो डाळ आणि तांदळाचे त्याच्यासोबत सुद्धा. तर तयार आहे मंडळी आपली उपवासाची भाजी. ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण बघूया आपल्या रेसिपीमधला पुढचा पदार्थ. तर आता आपण बघूया वरईचा भात. अगदी मोकळा, सुटसुटीत, त्याचबरोबर मऊसूदसुद्धा. तर तुम्हाला माहिती आहे का, वरी हे एक सुपरफूड आहे ज्याला मिलेटसुद्धा म्हणतो. तर हे तुम्ही आहारात समाविष्ट केलंच पाहिजे.
डायजेशन सुधारण्यासाठी, वेट लॉससाठी आपण या मिलेटचा वापर करतो. सो तुम्ही जर खात नसाल तर नक्की खायला चालू करा. त्याच्यासाठी बघा मी इथे एक छोटा कप म्हणजे पाव कप वरई घेतलेली आहे. तर आधी एकदाच नजर फिरवून घ्यायची, वरईमध्ये खडा किंवा अळी असेल तर, आणि छान अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर भात बनवण्यासाठी मी इथे अगदी एक छोटासा चमचा तूप घेतलेला आहे. त्या तुपामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर लगेचच मी इथे वरीचे तांदूळ घातलेले आहेत. तर वरी धुतल्यानंतर थोडीशी कोरडी होऊ द्यायची, लगेचच धुतल्या धुतल्या भात करायला घ्यायचा नाही. आणि एक 2 मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर वरी कोरडी व्हायला सुरू होते किंवा मोकळी व्हायला सुरू होते. अशा वेळेला आपण याच्यामध्ये घालणार आहोत दीड माप पाणी. म्हणजे तुम्ही जर छोट्या वाटीने मोजलं तर 1 वाटी तांदूळ असतील तर 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. दुप्पट घालायचं नाही, दीडपट घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण घालूया चवीप्रमाणे मीठ आणि याला झाकण लावून अगदी मध्यम गॅसवरती किंवा लो गॅसवरती हे शिजू द्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपला भात जो आहे तो शिजून तयार होतो. पुन्हा बघण्याची सुद्धा गरज पडत नाही. आता इथे बघा तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये आपला भात तयार झालेला आहे आणि मोकळा तर आहेच आहे, त्याचबरोबर तो सॉफ्ट. तर या भाताबरोबर आपण जी उपवासाला आमटी बनवलेली आहे ती तर चालतेच, पण ती जर खायची नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये थोडीशी मिरची टाकू शकता आणि ताकासोबत सुद्धा हा भात खूप छान लागतो.
सुद्धा आहे.
फायनली आता आपण बघूया साबुदाणा खिचडी कशी बनवायची, कारण उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी ही व्हायलाच हवी, पण ती चिकट होऊ नये आणि प्रत्येक साबुदाणा असा मोकळा आणि टुम्म फुगलेला, त्याचबरोबर तोंडात अगदी मऊसर लागणारा असावा. आता हे सगळं कसं करायचं त्याच गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. सो व्हिडिओ पूर्ण बघा. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे रात्रभर भिजवलेला साबुदाणा. तुम्ही बघू शकता साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. याच्यासाठी काय करायचं, साबुदाणा दोनदा स्वच्छ धुवायचा, म्हणजे त्यातलं स्टार्च निघून जातं आणि मग साबुदाणा मोकळा होतो. आणि मग थोडंसं पाणी घालून आपण हा साबुदाणा रात्रभर भिजवायला ठेवायचा आहे. फक्त साबुदाण्यावर एक छोटासा पाण्याचा लेअर येईल इतपतच पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला मोकळा आणि टुम्म भिजलेला आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत पाणी व्यवस्थित सोक झालेलं आहे.
आता इथे एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घेते. तुम्ही जर तूप खात नसाल तर तेलही वापरलं तरी चालेल, पण बऱ्याच ठिकाणी उपवासाला तूपच वापरतात. तर हे तूप मेल्ट झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. तूप ओव्हरहीट करायचं नाही, साधारण मेल्ट होऊ द्यायचं. त्याच्यानंतर भरपूर अशा मिरच्या घालून याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. मिरची व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता या स्टेपला मी याच्यामध्ये घालते एक बटाटा जो की कच्चा आहे आणि आपण त्याच्या व्यवस्थित साली काढून घेतलेले आहेत. आणि मग तुम्हाला जसे आवडतील तसे त्याचे तुम्ही पीसेस बनवून याच्यामध्ये ॲड करू शकता. हा बटाटा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर आधी 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आणि झाकण लावून याला 2 मिनटं असंच वाफ येऊन द्यायची. आणि 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता बटाटा थोडासा सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बटाटा जर व्यवस्थित आतमध्ये सॉफ्ट झालेला असेल तर तुम्ही याच्यामध्ये डायरेक्टली साबुदाणा घालू शकता. जर थोडासा बटाटा हार्ड वाटला तर पुन्हा याला झाकण ठेवून 2 मिनटं वाफ आणून घ्यायची. तर इथे बघा बटाटा आपला छान शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया आपला मोकळा असा भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. याच्यामध्ये मी घातलेला आहे चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर असा शेंगदाण्याचा कूट. तर तुम्हाला जितका शेंगदाण्याचा कूट आवडतो तितका तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जो साबुदाणा आहे त्याचा कलर ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ही खिचडी परतून घ्यायची आहे, जेणेकरून साबुदाणा सॉफ्ट राहतो खूप वेळ आणि खायलासुद्धा मजा येते. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे आणि हे आपण छान परतून घ्यायचं. गरज वाटली तर 1-2 चमचे दूध घालून किंवा दुधाचा हपका मारून तुम्ही याला झाकण लावून 1 मिनिट वाफ येऊन देऊ शकता. पण सध्या आपली इथे साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर एकूण एक साबुदाणा जो आहे तो अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. तरीही मी याला झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ घेऊन येते. साधारण 1 मिनिट वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता साबुदाण्याला एक चकाकी आलेली आहे, एक ग्लेज आलेली आहे. तर अशा पद्धतीने वाफवल्यामुळे होतं काय, जेव्हा तुम्ही डब्यामध्ये साबुदाणा देता किंवा घरामध्ये सुद्धा कधी कधी आपण उशिरा जेवतो, उशिरा खातो, तर त्यावेळेला हा साबुदाणा हार्ड होत नाही, व्यवस्थित असाच्या असा सॉफ्ट राहतो. आणि आत्ता तुम्ही बघू शकता व्यवस्थित ट्रान्सपरंट कलर झालेला आहे प्रत्येक साबुदाण्याचा. तर अशी ही रेसिपी आहे.
I hope आजच्या व्हिडिओमधल्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा आणि याचसोबत तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया तर मग पुढच्या एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा.